वादळी वाऱ्याचा कहर, मान आश्रम शाळेचे पत्रे उडाले, लाखोंचं नुकसान. पालघर जिल्ह्यात काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी वादळी पावसाने अनेक भागात मोठं नुकसान केलंय. विशेषतः विक्रमगड तालुक्यातील अनुदानित मान आश्रम शाळेवर शुक्रवारी अचानक आलेल्या वादळाने थेट हल्ला चढवला. या वादळी वाऱ्यामुळे शाळेच्या इमारतीवर असलेले पत्रे उडून गेले असून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. सदर शाळा जवाहर आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत येते. वादळाच्या तडाख्यामुळे शाळेच्या परिसरातील अनेक झाडे उन्मळून पडली. यातील काही झाडे थेट इमारतीवर कोसळली. त्यामुळे छपरावरचे पत्रे उडाले आणि काही ठिकाणी भिंतींनाही तडे गेले आहेत. शाळेची संपूर्ण इमारत आणि विद्यार्थ्यांचे निवासी वसतिगृह यावर याचा गंभीर परिणाम झालाय. सध्या शाळा उन्हाळी सुट्टीसाठी बंद असली तरी 15 जूनपासून शाळा पुन्हा सुरू होणार आहे. मात्र या नुकसानीमुळे विद्यार्थ्यांना राहण्याची आणि शिकण्याची मोठी गैरसोय निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे ही आश्रमशाळा निवासी असून आदिवासी भागातील गरीब व दूरवरून येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षण व निवास या दोन्ही गोष्टींसाठी शाळा महत्त्वाची आहे. शाळेचे प्राथमिक मुख्याध्यापक रमेश माळी यांनी नुकतीच घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. त्यांनी शाळेचे नुकसान संस्था चालकांना कळवले असून या परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याचे आवाहन देखील केले आहे.
मी रमेश सखाराम माळी, प्राथमिक मुख्याध्यापक, अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मान. काल दिनांक 23/5/2025 रोजी सायंकाळी 5च्या दरम्यान अवकाळी पावसाचा वादळी पाऊस आल्यानंतर अतिशय त्या वादळी पावसामध्ये शाळेचं न भरून येणारं असं नुकसान झालेलं आहे. मुलांच्या वसतिगृहावरील पूर्णपणे छप्पर, गॅल्वनाईजचे पाईप, कैच्या यासहित पत्रे उडवून नेली. यामध्ये लाईट फिटिंग, पंखे आणि पत्रे पूर्णपणे फुटलेले आहेत. वरती सोलर पॅनल बसवले होते, ते सुद्धा बाहेर वाऱ्याने उडवून नेलेले आहेत आणि अशा प्रकारचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. जवळजवळ 3 ते 3.5 लाखाचं नुकसान आहे. आणि 16/6/2025 रोजी शाळा सुरू होते आणि मुलांच्या वसतिगृहासाठी त्यांना राहण्यासाठी सोय करणे हे आता आमच्यावरची जबाबदारी आहे. ती पूर्ण करण्याचे आम्ही पूर्णतः प्रयत्न करू. मुलांना राहण्याची व्यवस्था कशी करता येईल याच्याकडे आता पूर्णपणे आम्ही कामाला लागू. त्याचबरोबर झाडं जी होती जवळजवळ 25 ते 30 मोठी मोठी झाडं काही उन्मळून पडली तर काही अर्ध्यावरच मोडलेली आहेत. त्यामुळे सुद्धा बरंच शाळेच्या इमारतींचं नुकसान झालेलं आहे. त्यासाठी संस्थेकडे आम्ही तशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर देणगी.
या वादळी पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत मी व आमचे माध्यमिक मुख्याध्यापक श्री अरुण यशवंत भोईर यां दोघांनी मिळून संस्थेकडे पाठपुरावा केलेला आहे. त्याचबरोबर वर्षभर आमच्या विद्यार्थ्यांसाठी मदत करणारे जे सर्व देणगीदाते आहेत यांच्याशी सुद्धा चर्चा सुरू आहे. आम्हाला ते नक्कीच मदत करतील यांची आम्हाला खात्री आहे आणि त्यांच्या मदतीने, संस्थेच्या मदतीने आम्ही हे नुकसान नक्कीच भरून काढू आणि येणाऱ्या दिवसामध्ये ज्या दिवशी शाळा सुरू होईल त्या दिवशी पूर्णपणे सुविधा मुलांना उपलब्ध होतील याची आम्ही खात्री देतो. धन्यवाद.
तसेच त्यांनी समाजातील सामाजिक संस्था, स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना मदतीसाठी पुढे येण्याचे आवाहन केले आहे. शाळेच्या पुनर्बांधणीसाठी मदतीची गरज असल्याचं सांगितलं जात आहे. या आश्रमशाळेचे मोठ्या प्रमाणात झालेले नुकसान लवकर भरून न निघाल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित यंत्रणांनी तत्काळ लक्ष घालून आवश्यक निधी आणि साहित्य उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. शाळेच्या पुनर्बांधणीसाठी शासकीय मदतीबरोबरच स्वयंसेवी संस्था आणि स्थानिक समाजसेवकांनीही हातभार लावण्याची गरज आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी निलेश कासट, पालघर. सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.